आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. नमस्कार मित्रांनो, Prakash Burate ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत अ, अजूनपर्यंत ज्यांचे पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी खास ही व्हिडिओ आहे. मित्रांनो, अ, तुम्ही असा विचार करत असाल की आपल्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत, पण काय झालं आहे ना, अ, सध्या गव्हर्नमेंटची एक नवीन अपडेट आहे आधार कार्डबाबत, ती बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे, तर ती माहीत करून घ्या. माहीत नसेल तर आपण सांगणारच आहोत. झालं आहे असं की सरकारने आपल्याला लाईट दिली, शेजारच्या घरी लाईट आली पण आपल्या घरी लाईट नाही आली. म्हणजे माझ्या शेजारच्याला पैसे आले, मला पैसे आले नाहीत. अहो, त्यांनी लाईटचं बटन ऑन केलं म्हणून त्याला पैसे आले. आपण लाईट लावलीच नाही, बटनच ऑन केलं नाही तर पैसे येणार कसे? आधार कार्ड आणि लाईटचं बटन सेम झालं आहे. कसं ते सांगतो ऐका. तुमचा आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक आहे, पण नवीन अपडेटनुसार आधार कार्ड हा बँकेला फक्त लिंक असणं महत्त्वाचं नाही आहे, तर तुम तुम्ही ज्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यासाठी जो बँक अकाउंट दिला आहे त्याला जे तुमचं बँक आधार कार्ड लिंक आहे, परंतु ते अपडेट केलेलं आहे की नाही हे पहिल्यांदा चेक करा. तुमचं जर आधार कार्ड बँकेला लिंक आहे आणि तुमचे पैसे आले नाहीत, साहजिकच आहे, नाही येणार पैसे. तुमच्या जर अकाउंटमध्ये सरकारी योजनेतील पैसे यावे असे वाटत असेल तर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जा, आधार कार्डची कॉपी घेऊन ओरिजिनल आणि झेरॉक्स घेऊन जा आणि तिथे तुमचा आधार कार्ड अपडेट नसेल तर आधार कार्ड अपडेट करून घ्या. दोन दिवसात तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. माझ्या माता आणि भगिनींना विनंती आहे की तुम्ही हे करून पहा. जे आम्ही केलं ते तुम्हाला सांगत आहोत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि मला जी माहिती होती ती मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.